ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार, मी Dr.Sana Ahmed Sayyad. मी ऑर्थोपेडिक स्पेशलिस्ट आहे. मी खांद्या व गुडघ्याचा स्पेशलिस्ट आहे. So I am a shoulder and knee specialist surgeon. आपल्या पुण्यामध्ये असं बघण्यात येते की खूप वेळा पेशंट जे आहेत ते काही वेळ गेल्यानंतर, म्हणजे जेव्हा गुडघा खराब होतो किंवा खांदा खराब होतो, तेव्हा ते डॉक्टरांना दाखवायला येतात किंवा स्पेशलिस्ट डॉक्टरांना दाखवायला येतात. तर आम्हाला एक अवेअरनेस क्रिएट करायची आहे की प्लीज तेवढा वेळ तुम्ही वाया जाऊ देऊ नका or do not wait for that time when you need a knee replacement or a shoulder replacement. तुम्ही त्याच्या अगोदर जर आला तर हे दुर्बिणीची शस्त्रक्रिया करून गुडघ्यांना आपल्याला एक नवीन जीवनदान देता येतो आणि गुडघ्याचं आयुष्य वाढवता येतो. त्याचसोबत खांद्यालाही जेव्हा खांद्याचे स्नायू फाटतात किंवा कोणाला फ्रोझन शोल्डर असतो किंवा खांदा डिस्लोकेट होतोय, तर त्याला आपण एक छोटीशी दुर्बिणीची शस्त्रक्रिया करून त्याला व्यवस्थित करता येतं आणि खांद्याची पूर्ण मुवमेंट करता येते. Specially for the sports persons जे ओव्हरहेड ॲक्टिव्हिटीजमध्ये आहेत किंवा बॉक्सर्स किंवा judo karate players or otherwise those who are into bowling and badminton जे खेळत आहेत, त्यांच्यासाठी हा स्पेशल निरोप आहे. प्लीज तुमच्या शोल्डरमध्ये जे काय pain आहेत, वेदना होत आहेत किंवा जे काय ट्रॉमा झालेला आहे, त्याला तुम्ही दुर्लक्ष करू नका. It can be a labral tear, it can be a rotator cuff tear, म्हणजे आतमध्ये जे स्नायू असते जे खांद्याला प्रोटेक्शन देते त्याला इजा होऊ शकते किंवा तो फाटू शकतो आणि त्याला जर तुम्ही व्यवस्थित ट्रीटमेंट नाही केला तर ते पुढे जाऊन तुम्हाला खूप जास्त महागात पडू शकतो. तर
गोळ्या औषधाने ठीक होतात?
हो, तर जर तुम्ही इनिशियल स्टेजमध्ये आला आणि त्याच्यामध्ये जर डायग्नोसिस व्यवस्थित झालं तर yes, it can be treated. ते ट्रीटमेंट करता येतो आपल्याला. फक्त गोळ्या, therapy, physiotherapy and some amount of rest हे खूप महत्त्वाचं असतं. का खूप वेळा आपल्याला असं सांगितलं जातं की नाही नाही, तुम्ही एक्सरसाइज करा किंवा तुम्ही व्यायाम करत राहा ज्याने की तुमचे स्नायू जे आहेत ते स्ट्रॉंग होतील. पण नाही, ॲक्यूट फेजमध्ये कधी कधी आपल्याला रेस्ट घ्यावा लागतो. विराट कोहली, सचिन तेंडुलकर काय प्रत्येक मॅच खेळत नाही, ते पण कधी ना कधी रेस्ट देतातच. येस.
नेमके कोणत्या कोणत्या surgery करता? आणि तुम्ही म्हणालात की पुण्यात ठराविकच डॉक्टर आहेत ही surgery करतात, तर नेमकं काय?
येस, तर मी शोल्डर आणि नी स्पेशलिस्ट आहे. शोल्डर आणि नी स्पेशलिस्ट म्हणजे खांदा आणि गुडघ्यामध्ये स्नायूंमध्ये काही इजा झाली आहे किंवा मेनिस्कसमध्ये फाटलेला आहे. म्हणजे समजा आता गुडघा आहे, गुडघ्यामध्ये एक मेनिस्कस असतो ज्याला आपण नॉर्मल भाषेत गादी म्हणतो. त्या गादीला काही इजा झाली तर गुडघा एकमेकांना घासायला लागतो. जसं की हा आपण गुडघ्याचा आता बघतोय की हा गुडघा आहे, गुडघ्यांमध्ये आतमध्ये स्नायू असतो जे आपल्याला कार्टलेज म्हणतात त्याला आपण. हे कार्टलेज आहे सॉफ्ट आणि हा मेनिस्कस आहे.
हा कार्टलेज आहे, हा मेनिस्कस आहे. जेव्हा ह्या मेनिस्कसला इजा होते तेव्हा हा आणि हा कार्टलेज एकमेकांना घासायला लागतो आणि जर तो घासायला लागला की तो गुडघा मग पुढे जाऊन संधिवातात चेंजमध्ये होतो आणि त्याच्यामध्ये आर्थरायटिस येतो. जर आर्थरायटिस आला तर आपल्याला हो हे गुडघे बदलीची शस्त्रक्रिया पडते. आपण ह्याला वाचवू शकतो. कधी वाचवू शकतो? जेव्हा ही मेनिस्कस इंजुरी होती आहे किंवा आतमध्ये गुडघ्यामध्ये झीज व्हायला सुरुवात झालेली आहे, त्याला आपण हाय टिबियल ऑस्टिओटॉमी किंवा नी प्रिझर्विंग surgery, ज्याच्यामध्ये तुम्हाला नी रिप्लेसमेंटची गरज लागत नाही, अशा प्रकाराची आपण surgery करतो, ज्याने की पेशंटचे नीची लाईफ वाढते, त्याचसोबत आपल्याला नी रिप्लेसमेंट टाळता येतो. हो, जेव्हा वय जास्त होऊन जाईल किंवा वयानुसार जसे केस पांढरे होतात आणि गुडघ्यांमध्ये जर वयोवृद्धपणाने ते जर कार्टलेज डॅमेज झाला असेल तर नक्कीच तेव्हा तुम्हाला नी रिप्लेसमेंट लागेल. पण जर त्याच्या आधी 40मध्ये 50मध्ये जर गुडघ्यांमध्ये त्रास होत आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की मला काहीही इफेक्ट भेटत नाही आहे, तर तेव्हा आपण ह्याला ट्रीटमेंट करू शकतो. तशाच प्रकारे खांद्यामध्ये जेव्हा आपण जर बघितलं तर जे स्पोर्ट्स पर्सन्स असतात, जे बॉलर्स असतात किंवा बॅडमिंटन प्लेयर्स किंवा बॉक्सर्स जे असतात, त्यांना खूप फोर्स जनरेट करावा लागतो, स्पेशली फ्रॉम the shoulder. किंवा हे जे स्नायू असतात ज्याला आपण रोटेटर कफ म्हणतो, ते रोटेटर कफ कधी कधी फाटतात किंवा त्याच्यावरती सूज येते. या रोटेटर कफला जर आपण वेळ राहता जर त्याला आपण रिपेअर केला किंवा त्याचा जर ट्रीटमेंट घेतला, एक छोटीशी दुर्बिणीची शस्त्रक्रिया असते ज्याच्यामध्ये तो रिपेअर केला जातो आणि खांदा वाचवण्यात येतो. पण खूप वेळा असं बघितलं जातं की पेशंट फक्त व्यायाम करत राहतो आणि त्यांना वाटतं की येस, जर मी व्यायाम केला तर हा स्नायू माझा स्ट्रॉंग होईल, पण नाही, तसं नसतो. एक फाटलेला मसल फक्त व्यायामाने बरं होऊ शकत नाही. हो, एक इन्फ्लेम्ड मसल ज्याच्यामध्ये सूज आलेली आहे त्याला रेस्ट दिलं आणि त्याच्यानंतर फिजिओथेरपी केली आणि त्याला स्ट्रॉंग बनवलं तर हो, नक्कीच तुम्हाला इफेक्ट येईल. पण जर तो मसल फाटलेला असेल तर त्याला तुम्ही कसं एक्सपेक्ट करू शकता की तो पूर्ण मुवमेंट करेल? तर येस, असं
रोबोटिक आणि जी आपली रेग्युलर शस्त्रक्रिया आहे याच्यात काय फरक आहे?
हो,
म्हणजे पेशंट किती दिवसात चालू शकतो?
येस. सो रोबोटिक शस्त्रक्रिया आणि जे नॉर्मल शस्त्रक्रिया आहे, म्हणजे रोबोटिक सांधारोपण आणि नॉर्मल सांधारोपणमध्ये फरक एवढा आहे की जे आपण कट्स घेतो, जे गुडघ्यामध्ये आपण सांधारोपण करतो तेव्हा जे आपण कट्स घेतले जातात ते रोबोटिक शस्त्रक्रियेमध्ये ते एकदम exact 1 mm to 1 mm cut केला जातो. पण जे आपण हाताने जे नी रिप्लेसमेंट करतो त्याच्यामध्ये सर्जन्स ते स्वतःच्या अंदाजानुसार ते कट करतात आणि त्याला ते आपण बाय मेजरमेंट टेक्निकने ते कट केला जातो, म्हणजे फिजिकली मेजरमेंट टेक्निक. पण जे सांधारोपण असतो, जे रोबोटिक असतो, त्याच्यामध्ये आपण CT scan upload करतो, ते डाटा एक सर्जन अपलोड करतो आणि त्याच्यानंतर ते कट्स घेतले जातात. तर त्याच्यामध्ये हेच फरक आहे की cuts are taken by the robot but the data is fed by the surgeon. म्हणजे the mind is of surgeon, the brain is of surgeon, but the robot is taking the cuts. That is the only difference.
जर तुम्ही मला इफेक्टमध्ये विचारलं तर हो, स्टार्टिंगचे 3 ते 4 महिन्यामध्ये दुखणं थोडा कमी असतो, पेशंटच्या पायामध्ये सूज कमी असते. बट ओव्हरऑल जर तुम्ही मला विचारलं तर both the patients, those who are robotic as well as non robotic, both of them, they do good. That depends on your surgeon, how good the surgeon is doing the surgical procedure.
नवीन तंत्रज्ञानाचा काय वापर होतो का? AI असेल किंवा काय?
येस, तर आत्ताचे जे रोबोट्स आहेत ते they are based on AI technology. म्हणजे त्याच्यामध्ये काय असतो, आपण CT स्कॅनचा डाटा फेड करतो. म्हणजे एका पेशंटचे गुडघ्याचा CT scan काढतो, ते CT स्कॅनचा डाटा त्याच्यामध्ये फीड केला जातो आणि मग exactly as per the anatomy of the knee आपण ते शस्त्रक्रिया करतो. म्हणजे आपण इथे अंदाजा लावत नाही आहे, इथे आपण exact point to point match करतो आहे आणि त्याच्यामध्ये नी रिप्लेसमेंट केलं जातं. आपण गुडघा बघतोय, हा नी रिप्लेसमेंटचा गुडघा आहे आणि त्याचसोबत हा रोबोट आहे. रोबोटमध्ये असे आपण CT स्कॅनमध्ये डाटा अपलोड करतो आणि त्यानुसार आपण रोबोटिक कट्स घेतो. अशा बऱ्याच प्रकाराचे रोबोट्स आपल्या इंडियन मेडिकल फॅटर्निटीमध्ये आहेत. I am not going to concentrate एका प्रत्येक कुठल्या तरी एका रोबोटवरती, but yes, there are multiple robots. There is Merrill robot, there is Velys robot, there is Max robot, there is Stryker robot. हे बऱ्याच प्रकारचे रोबोट आहेत. But yes, it all depends on your surgeon, how good your surgeon is doing the surgery. After all, robot is just a tool. It's like an AI based hammer which the surgeon is using. तर is it the robot which is helping you or is it the surgeon who is helping you? So the answer is the surgeon is helping you. The robot is just assisting the surgeon. Yeah.
एक प्रामुख्याने क्वेश्चन असतो की थंडी वाढली की जॉईंटमध्ये दुखणं जास्त असतं, तर ते काही खरं आहे का?
So this is the difference. Hey difference आहे. हो हो. तर येस, काही काही लोकांमध्ये जॉईंट्समध्ये दुखणं, वेदना खूप वाढतात जेव्हा थंडी किंवा कोल्ड प्रेशरमध्ये जातो, कारण की ॲटमॉस्फिअरिक प्रेशरमध्ये चेंजेस येतात. त्याचसोबत जे जॉईंट्स आहेत ते जॉईंट्स हे खूप सेन्सिटिव्ह असतात with the change in the temperature. टेम्परेचरमध्ये change झाला किंवा प्रेशरमध्ये काय चेंज झाला तर गुडघ्यामध्ये किंवा खांद्यामध्ये किंवा जॉईंट्समध्ये सूज यायला लागते आणि ते दुखायला लागतो. तर yes, it does help, I mean it does affect the joints. पण जर आपण त्याला व्यवस्थित गरम कपडे घातले किंवा गरम पाण्याचा शेक केला किंवा त्याला व्यवस्थित जर आपण आहार घेतला, जसं की आपण व्हायटमिन डी, कॅल्शियम हे खूप महत्त्वाचे आहेत. आजच्या काळात आपण थोडंसं फास्ट फूडकडे खूप जास्त म्हणजे डायव्हर्ट झालेलो आहोत. पण I think we need to understand की eating an egg every day and having a cup of milk, these are the two important things जे आपल्या प्रत्येक माणसाला हे करायला पाहिजे. कारण की मी एवढे पेशंट्स बघतोय ज्यांना व्हायटमिन डी, B12 खूप डेफिशियन्सी आहे आणि येस, त्याच्यामुळे त्यांना सांध्यांमध्ये दुखणं किंवा बॉडीमध्ये pain किंवा हेअर लॉस ह्या सगळ्या गोष्टी होतात.
जर कोणाला संपर्क करायचा असेल तर कसे संपर्क करू शकतात?
तर येस, तर मी आता मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये कनेक्टेड आहे. रुबी हॉल, जहांगीर, इनामदार, KEM इथे माझी स्वतःची OPD आहेच आहे. त्याचसोबत माझी पर्सनल OPD हे जे आहे हे कोंढव्यामध्ये NIBM रोडवर, कौसरबाग ते NIBM रोडवर डॉक्टर सय्यद ऑर्थोपेडिक क्लिनिक म्हणून आहे. नंबर देतो आहे 9717165642. तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास असेल, खांद्याचा, गुडघ्याचा, किंवा तुमची surgery झाली आहे, किंवा तुम्हाला surgery करायची आहे, किंवा तुम्हाला वेदना होत आहे, किंवा तुम्हाला असं वाटतं आहे की बाबा मला काहीतरी त्रास आहे, तर तुम्ही येस, नक्कीच तुम्ही आम्हाला कॉल करू शकता किंवा व्हॉट्सॲप करू शकता किंवा तुम्ही आम्हाला येऊन दाखवू शकता. तर तुम्हाला ह्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल.
इन्शुरन्स?
आपल्याकडे इन्शुरन्स सुविधा वगैरे सगळं काय अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये इन्शुरन्समध्ये तुम्हाला क्लेम पण करता येतो. आणि आपल्याकडे जे पेशंट आहेत त्यांना आपण काही गोरगरीब पेशंटांना आपण काही सवलतीमध्ये पण ऑपरेट करतो. तर पेशंटला ट्रीटमेंट हाच आमचा सर्वात मोठा भाग, म्हणजे patient should get the treatment. जर तुम्ही बघितलं तर आमचा एक प्रोमो लाईन आहे, where every joint has a second chance. म्हणजे every joint will get a second chance. ते बॅट झालं असावं किंवा त्याला काय मेनिस्कस इंजुरी असावी किंवा शोल्डरमध्ये इंजुरी असावी, but yes, if you'll come to us, you will definitely get a second chance. Your joint will definitely get a second chance.